नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजच्या समोरच्या बाजूमध्ये 1500 स्क्वेअर फूट प्लॉट फक्त 17 लाखामध्ये विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला प्लॉट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे बिडवे कॉलेजचे लोकेशन आहे. बिडवे कॉलेजपासून थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याकडे एक ओपन प्लॉट विक्रीस आलेला आहे. साईज जी आहे प्लॉटची 1500 स्क्वेअर फूट आहे, 30 बाय 50. आणि रेट जो आहे प्लॉटचा रेट आहे 17 लाख रुपये. ज्यांना कोणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी मित्रांनो अतिशय कमी रेटमध्ये तुम्हाला हा प्लॉट मिळेल. इथून सावित्रीबाई फुले नगरचा जो बोर्ड आहे इथून आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. विश्वकर्मा बघू शकते आणि घरापासून राईट मारायचं आहे. या ठिकाणी उजवीकडे गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी समोरच्या बाजूला प्लॉट दिसणार आहे. 30 बाय 50 आहे. लोकेशन बघू शकता तुम्ही. खालच्या बाजूला थोडंसं एरिया जो आहे तो मिक्स एरिया आहे. ज्यांना कुणाला ह्या भागामध्ये प्रॉपर्टी चालते त्यांनी नक्की संपर्क करा. बघू शकता तुम्ही हे आजूबाजूचं लोकेशन. हे जे प्लॉटमध्ये बोर देखील आहे, या ठिकाणी बोर बघू शकताय. 30 बाय 50 आहे, साईज 1500 स्क्वेअर फूट आहे. 30 बाय 50, 1500 स्क्वेअर फूट. हा रोड आहे, दिशा पश्चिम आहे, सातपाणी आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा जेणेकरून तुम्हाला अधिक माहिती.